वाढत्या थंडीमुळे तुमची त्वचा कोरडी पडली आहे का? निस्तेज दिसत आहे का? चेहरा काळवंडला आहे का? चेहरा ओढल्यासारखा वाटत आहे का? तळहातांना तळपायांना भेगा पडतायत का? ओठ उलले आहेत का? किंवा तुम्हाला कोंड्याची तक्रार जाणवत आहे का? या सगळ्या जर तक्रारी तुम्हाला जाणवत असतील तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वाढलेल्या थंडीमुळे आपल्या त्वचेवर होणारे दुष्परिणाम, त्याची कोणती लक्षणं आपल्या शरीरावर दिसून येतात, ते टाळण्यासाठी आपल्याला घरगुती उत्तम उपाय कोणते करता येतील आणि त्यावरची उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं कोणती आहेत. तर मुळात वाढत्या थंडीमुळे आपल्या शरीरातील वातदोष वाढतो आणि वाढलेल्या वातदोषामुळे आपल्या त्वचेवर वेगवेगळी लक्षणं पाहायला मिळतात. त्यातलं पहिलं महत्त्वाचं लक्षण म्हणजे आपली त्वचा प्रचंड प्रमाणात कोरडी होते, चेहरा निस्तेज होतो, काळवंडला जातो, चेहरा ओढल्यासारखा वाटतो किंवा संपूर्ण शरीराची जी त्वचा आहे ती अशी ओढल्यासारखी जाणवते, कोरडी पडते, तळपायांना तळपायांना आणि तळहातांना भेगा पडतात, डोक्यामध्ये कोंडा जाणवतो, ओठ उलले जातात. ही सगळी लक्षणं आपल्या शरीरामध्ये वाढलेला वात यामुळे दिसून येतात. मुळात मी नेहमी सांगते की वाढणारा वात हे आपल्या पचनशक्ती मंदावल्याचं लक्षण असतं. म्हणजे ज्यावेळेला आपली पचनशक्ती मंदावते, आपल्याला लिथार्जिक लिव्हरचा त्रास असतो, त्यावेळेला आपल्या शरीरात वात वाढतो आणि वात वाढल्यामुळे निश्चितपणे आपल्या त्वचेला कोरडेपणा येतो आणि वाढलेल्या कोरडेपणामुळे त्वचेवर ही सगळी लक्षणं दिसून येतात. आणि त्यामुळे थंडीमध्ये हा प्रकार जास्ती होतो, कारण थंडीमध्ये आपसुकच शरीरातला वात हा वाढलेला असतो, घामाचं प्रमाण कमी झालेलं असतं, रक्ताच्या अशुद्धी वाढलेल्या असतात आणि कुठलाही त्वचा विकार जो असतो किंवा त्वचेचा प्रॉब्लेम जो असतो तो रक्त अशुद्धीमुळे किंवा रक्तात साठलेल्या अशुद्धीमुळे, वाढलेल्या पित्तामुळे, वाढलेल्या उष्णतेमुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम आपल्या त्वचेवर पाहायला मिळतात. आता हे टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे मुबलक प्रमाणात पाणी पिणे, तुमचं हायड्रेशन मेंटेन ठेवणे. मुळात थंडीमध्ये खूप कमी तहान लागते, त्यामुळे आपण कमी पाणी पितो आणि आणखीनच आपली त्वचा कोरडी होते. तर थंडीमध्ये विशेष करून भरपूर प्रमाणात पाणी पिणे, आपल्या शरीरातील द्रव आणि रसधातू हा संतुलनात ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या त्वचेला मुबलक प्रमाणात हायड्रेशन मिळेल किंवा ती स्निग्ध राहील, मऊ राहील, मुलायम राहील. दुसरा महत्त्वाचा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा आहार हा संतुलित हवा, ज्याच्यामध्ये सर्व गोष्टींचा, पौष्टिक गोष्टींचा समावेश हवा. जसं की ताजी फळं असतील, ताज्या पालेभाज्या असतील, हिरव्या पालेभाज्यांचं सूप असेल, ताजं ताक असेल, दही, ताजं दही, लोणी, ताक या गोष्टींचा समावेश तुमच्या आहारामध्ये पाहिजे. त्याचबरोबर घरचं बनवलेलं तूप तुमच्या आहारामध्ये पाहिजे, जेणेकरून तुमच्या शरीराला आतून एक प्रकारची स्निग्धता किंवा मुलायमपणा निर्माण होऊ शकेल. त्यामुळे हा आहार घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. सुकामेवा ज्याच्यामध्ये अंजीर, म-, मनुका, काळ्या मनुका, बदाम यांचा समावेश असेल. या गोष्टींमुळे तुम्हाला व्हिटॅमिन्स तर भरपूर मिळणार आहेत, त्याचबरोबर तुमच्या शरीरातील कोलॅजन चांगल्या पद्धतीने बिल्डअप होणार आहे आणि तुमच्या श-, स्किनची जी इलास्टिसिटी, इलास्टिसिटी आहे, स्निग्धता आहे, ती वाढणार आहे, मेंटेन होणार आहे. त्यामुळे आहारामध्ये सुकामेवा घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आता बाहेरून आपल्याला कुठल्या गोष्टी लावता येतील की विकत्रीचे मॉइश्चरायझर लावून, केमिकलयुक्त मॉइश्चरायझर लावून शरीरा, चेहऱ्यावरती किंवा त्वचेवरती दुष्परिणाम करून घेण्यापेक्षा आपल्याला घरगुती गोष्टींचा वापर अधिक करायचा आहे. घरचं दूध असेल, साय असेल, लोणी, तूप या सगळ्या गोष्टी तुम्ही बाहेरून त्वचेला लावू शकता ॲज अ मॉइश्चरायझर म्हणून. त्यामध्ये तुम्ही ज्यांची वातप्रकृती आहे त्यांनी तीळ तेल आणि बदाम तेलाचा वापर केला तर जा-, चालेल. ज्यांची पित्त प्रवृत्ती आहे त्यांनी खोबरेल तेल किंवा घरच्या साजूक तुपाचा वापर शरीराला किंवा त्वचेला लावण्यासाठी निश्चितपणे करा, त्याचा तुम्हाला उत्तम प्रकारे फायदा होईल, तुमच्या शरीराला उत्तम प्रकारे स्निग्धता मिळण्यासाठी मदत होईल. नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आहारामध्ये नट्सचा समावेश करणं, ॲव्होकॅडोचा समावेश करणं, मिल्क प्रोडक्ट्स, डेअरी प्रोडक्ट्स, दूध आणि दुधाचे पदार्थ यांचा तुमच्या आहारामध्ये समावेश असला पाहिजे. खूप प्रचंड प्रमाणात जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही फिश, सॅल्मॉन नावाचा जो फिश आहे तो देखील आहारामध्ये त्या, त्याचा समावेश करू शकता, जेणेकरून नॅचरल ऑइल तुम्हाला, अ, मिळू शकेल आणि त्वचेला स्निग्धता मिळू शकेल. तर या काही खाण्यापिण्यातल्या गोष्टी होत्या, वरून लावायच्या गोष्टी होत्या ज्या स्किनला किंवा त्वचेला स्निग्धता प्रदान करतील. दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, वाढत्या थंडीमध्ये आपण अतिशय कडक पाण्याने आंघोळ करतो, त्यामुळे त्वचा आणखीनच रुक्ष होते, कोरडी होते, हाडं ठिसूळ होतात, केस गळायला लागतात. त्यामुळे मी नेहमी सांगते की आंघोळ ही कोमट पाण्याची किंवा थंड पाण्याचीच असावी. थंडीमध्ये सुद्धा आंघोळ ही कोमट पाण्याने करणं हे कधीही त्वचेला हितकारक असतं. तुम्ही अतिशय गरम पाणी वापरलं तर निश्चितपणे त्वचेचा वात हा वाढणार आहे, कोरडेपणा हा वाढणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही, अ, तुमच्या त्वचेला, अ, व्यवस्थित जर ठे-, अ, ठेवायचं असेल तर पुरेशी झोप घेणं तुमच्यामध्ये गरजेचं आहे. जर झोप नाही झाली तर निश्चितपणे शरीरातला वातदोष वाढतो, चेहरा काळवंडतो, कोरडा पडतो. अ, त्यामुळे पुरेशी झोप घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची मी नेहमी सांगते गोष्ट की, अ, प्रॉपर व्यायाम करणं, मेडिटेशन करणं, योगनिद्रा घेणं, अ, ध्यान धारणा करणं हे आपल्या मनाला प्रसन्न ठेवण्यासाठी गरजेचं असतं. आणि ज्यावेळेला आपलं मन प्रसन्न असतं त्यावेळेला आपला चेहरा प्रसन्न राहतो, स्किन, अ, लुकलुकीत राहते, तुकतुकीत राहते, फ्रेश राहते, त्याला एक प्रकारची चकाकी येते. त्यामुळे, अ, या सगळ्या गोष्टींचा समावेश तुम्ही करू शकता. अ, तुमची त्वचा स्निग्ध ठेवण्यासाठी किंवा तजेलदार ठेवण्यासाठी. आता आपण बघूयात होमिओपॅथीमध्ये उत्तम औषधं कोणती आहेत जी तुम्हाला वापरायची आहेत तुमच्या कोरड्या त्वचेसाठी आणि त्याच्या तक्रारीसाठी. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं औषध आहे ते म्हणजे पेट्रोलियम थर्टी, ज्याच्यामध्ये पेशंटला कडाक्याच्या थंडीमध्ये, कोरड्या थंडीमध्ये त्वचेचा जो कोरडेपणा असतो, प्रचंड प्रमाणात त्वचेचा कोरडेपणा जाणवतो, भेगा पडतात, त्यातून रक्त येत असतं. अशा कंडिशनमध्ये तुम्ही पेट्रोलियम हे औषध देऊ शकता. अशा व्यक्तींना मोशन सिकनेस किंवा ट्रॅव्हलिंग सिकनेस म्हणजे प्रवासामध्ये प्रवास करताना नेहमी उलटी, मळमळ असे त्रास जाणवू शकतात. अशा पेशंटला तुम्ही पेट्रोलियम थर्टी दिवसातून तीन वेळा सात दिवसांसाठी देऊ शकता. दुसरं महत्त्वाचं औषध आहे सल्फर थर्टी. तर सल्फर हे औषध होमिओपॅथीमध्ये ग्रेटेस्ट अँटीसोरिक मेडिसिन म्हणून वापरलं जातं. अतिशय उत्तम औषध आहे त्वचेसाठी. त्यातल्या त्यात ज्या व्यक्तींची त्वचा प्रचंड प्रमाणात कोरडी असते तिथे खाज सुटली जाते आणि हे जे खाज सुटण्याचं प्रमाण आहे ते रात्रीच्या वेळेला जास्ती प्रमाणात वाढतं. एक प्रकारचा ड्राय अनहेल्दी लुक जो असतो तो स्किनचा असतो आणि अशा व्यक्तींना सकाळी अकराच्या दरम्यान प्रचंड प्रमाणात भूक लागते. कुठल्याही ज्या तक्रारी असतात त्या उभारल्याने वाढतात किंवा फार काळ ह्या व्यक्ती उभा उभा राहू शकत नाहीत, कारण त्यांना बसण्याची इच्छा होते. अशी काही महत्त्वाची लक्षणं जर दिसत असतील तर तुम्ही सल्फर थर्टी हे मेडिसिन अशा व्यक्तीला दिवसातून दोन वेळा सात दिवसांसाठी देऊ शकता. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे ब्रायोनिया थर्टी. शरीरामध्ये प्रचंड प्रमाणात म्युकस मेम्ब्रेनचा कोरडेपणा, ड्रायनेस ज्याला म्हणतो तो जाणवत असेल, ओठ चिरत असतील, फाटत असतील, त्यातून रक्त येत असेल, ओठांचा साल निघत असेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही ब्रायोनिया थर्टी हे औषध देऊ शकता. या व्यक्तींना प्रचंड प्रमाणात तहान लागते, पित्त प्रवृत्ती असते, तर ब्रायोनिया थर्टी ही मेडिसिन दिवसातून तीन वेळा अशा व्यक्तींसाठी कोरड्या त्वचेसाठी तुम्ही थंडीमध्ये निश्चितपणे देऊ शकता. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे सरसापरिला थर्टी. तर सरसापरिला थर्टी हे मेडिसिन सुद्धा कोरड्या त्वचेसाठी अतिशय उत्तम आहे. त्वचा कोरडी झाल्यामुळे चेहऱ्यावर रिंकल्स येणं, शरीरावरती फोल्ड्स पडणं अशी जर लक्षणं दिसत असतील तर सरसापरिला थर्टी हे औषध दिवसातून तीन वेळा सात दिवसांसाठी देऊ शकता. नंतरचं जे औषध आहे ते मॅलँड्रिनम थर्टी. मॅलँड्रिनम थर्टी हे मेडिसिन दिवसातून तीन वेळा सात दिवसांसाठी अशा पेशंटना द्यायचं आहे ज्यांच्या तळहाताची आणि तळपायाची त्वचा ही प्रचंड प्रमाणात कोरडी असते आणि त्याच्यामुळे तळहाताला तळपायांना भेगा पडतात, त्यातून रक्त येतं आणि प्रचंड प्रमाणात वेदना जाणवतात वातामुळे. तर अशा कंडिशनला कंडिशनमध्ये तुम्ही मॅलँड्रिनम थर्टी हे मेडिसिन दिवसातून तीन वेळा सात दिवसांसाठी अशा व्यक्तीला देऊ शकता. तुम्हाला कुठल्याही या त्वचेच्या तक्रारी असतील तर निश्चितपणे तुम्ही जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांचा, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर या संदर्भातले काही तक्रारी असतील तर माझी फ्री अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.